Nagpur जिल्ह्यातल्या Kamptee तालुक्यात भर उन्हाळ्यात बळीराजा खरीप पीक हंगामाच्या मशागतीला लागलाय. रासायनिक खतं आणि मजुरांच्या वाढत्या मजुरीमुळे बळीराजाचं नियोजन कोलमडलंय. खर्च वजा जाता शेतकऱ्यांच्या हातात आता काहीच उरत नाहीये. आगामी खरीप पीक हंगामाच्या मशागतीकरता धगधगत्या भर उन्हाळ्यात बळीराजा शेतीच्या मशागतीला लागला असून सतत रासायनिक खतांच्या किमती आणि मजुरांच्या मजुरीत होणाऱ्या वाढीमुळे शेतकऱ्यांचं नियोजन कोलमडलंय. शासनानं सोयाबीन, कापूस, धान, तूर पिकाला योग्य हमीभाव देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मोठ्या प्रमाणात होत असलेली रासायनिक खतं, कीटकनाशकं, शेतमजुरांच्या वाढत्या मजुरीमुळे दरवर्षी बळीराजाचं नियोजन कोलमडून जात असल्याची व्यथा अनेक शेतकऱ्यांनी सांगितली आहे. शेतीसोबतच गाई, म्हशी, दुधाचा व्यवसाय किंवा त्याला एक जोडधंदा असल्याशिवाय शेतकऱ्याजवळ पर्याय उरत नाही. शेतकऱ्यांना नियोजन कसं करावं हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. शेती करताना खर्च वगळता हातात काहीच उरत नसल्याची खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. शेतीच्या भरोशावर शेतकऱ्यांना जीवन जगणं आता कठीण झाल्यामुळं अनेक शेतकरी आत्महत्येचा मार्ग स्वीकारत असल्याची खंत आहे.
शेतकऱ्यांना शेती वाहण्यासाठी काही परवडण्यासारखं काही राहिलं नाही, कारण की खताची किमती वाढलेल्या आहे आणि दवाईच्याही किमती वाढलेल्या आहे आणि मजुरीही वाढलेली आहे. तर कास्तकाराला शेती वाहणं काही परवडून राहिलेलं नाही. आता येतं पराठ क कपास लावून आम्ही मशागत झाल्यानंतर जून महिन्यामध्ये कपास. सरकारने कमीत कमी दहा हजार रुपये क्विंटलच्या हिशोबाने वाढ केली पाहिजे कापूस कापसाला.
कापूस पिकाला. तुरीला वगैरे.
तुरीला तुरीला आठ नऊ हजार रुपये तुरीलाही पाहिजे रेट. आता तुमच्या खताची किमत्या वाढल्या, डी ए पीची गी ए पीची डी ए पी झाली, युरिया झाला अठरा अठरा दहा, वीस वीस झिरो, सर्वात तर खताची किमती वाढल्या. G S T G S T B लावलेली आहे खतावर. त्या कारणानं काही शेती परवडून नाही राहिली.
Kamptee तालुक्यामध्ये अ, खरीप दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पूर्ण एरिया पंचवीस हजार पंचवीस हेक्टर हा दोन हजार चोवीस पंचवीसचा पेरणी क्षेत्र आहे खरीप एरिया खरीपमधलं. आणि या खरीपच्या एरियाचं विभाजन मागच्या वर्षी धान पिकासाठी दहा हजार तीनशे त्रेचाळीस हेक्टर होतं, तूर पिकासाठी दोन हजार एकशे पस्तीस हेक्टर आणि सोयाबीन पिकासाठी तीन हजार सतरा हेक्टर इतकं अ, पेरणी क्षेत्र दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये होतं. या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या नियोजनानुसार जे आपण तालुका Kampteeमध्ये जे लक्ष ठेवलेलं आहे ते प्रत्येक पिकात अ, वाढीचं लक्ष असून सोयाबीनमध्ये थोडीशी घट होईल असा अंदाज आहे. कारण शेतकऱ्यांचं अ, पेरणी क्षेत्र हे कापूस आणि अ, तूर या पिकांकडे जास्त लक्ष असल्यामुळं तिकडं अ, पेरणी क्षेत्र वाढण्याची शक्यता आहे.